ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्ते, मी सचिन निमळे, कार्यकारी राज्याध्यक्ष, Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक संघ. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपणास विनंती करतो की Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक संघ व पवित्र पोर्टल शिक्षक च्या वतीनं आपणास निवेदन करण्यात येते की हा जो शिक्षण सेवक पदाचा कालावधी आहे, हा शिक्षण सेवक पदाचा कालावधी रद्द करून शिक्षकांना शिक्षण सेवक पद रद्द करून त्यांना मानाचा पगार चालू करावा. वाढत्या महागाईला आणि वाढत्या बेरोजगारीला कंटाळून ह्या पद्धतीचा निर्णय शासनाने घ्यावा. शासनाची आर्थिक परिस्थिती त्या काळामध्ये, तत्कालीन काळामध्ये 1999-2000 सालामध्ये जिकरीची होती, त्यामुळे त्यांनी तो निर्णय अंमलबजावणी केली होती. परंतु आता जर आपला भारत देश 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेला आहे, तर हा जाचक आणि तुघलकी शिक्षण सेवक पदाचा निर्णय मागं घेऊन शिक्षण सेवकांना पूर्ण वेतन चालू करावं, यासाठी आम्ही सर्व महानगरपालिकेतील, जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या वतीनं शासनाला ईमेल, ट्विटरवर आणि सर्व आमदार आणि खासदारांचा भेटून पत्र देण्याची मागणी करत आहोत.